नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवानं जपली आगरी कोळ्यांची परंपरा. ठाणे मतदारसंघ भाजपाचाच आमदार संजय केळकर लोकसभेसाठी तयार आणि मुंबई नाशिक महामार्गावर औषधं घेऊन जाणारा ट्रक अपघातग्रस्त. आई तुझं देऊळ अशा देवीचा उदो उदो करणाऱ्या कोळी गीतांमधून कोपरीतील धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी श्री अंबे मातेचा जागर करण्यात आला. सायंकाळी डॉक्टर JB Bhor यांच्या हस्ते देवीची सागर संगीत महाआरती करण्यात आली. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, परिवहन सदस्य प्रकाश कोटवानी इत्यादींसह शिवसेना पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते. तर व्यासपीठावर माजी महापौर शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. 18 एप्रिलपर्यंत सलग 9 दिवस नवकुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग सुरू असून भाविकांसाठी दररोज भंडारा सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होतोय. देवीची आकर्षक नयनरम्य देखावा, देवीची विलोभनीय मूर्ती पाहण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविकांचा ओघ सुरू असतो. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचं तिसरं पुष्प पूर्वांक एंटरटेनमेंट प्रस्तुत दर्या सारंग परंपरा आगरी कोळ्यांची हा देवीचा उदो उदो करणारा कार्यक्रम भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडला. आई तुझं देऊळ फेम महाराष्ट्राचा लाडका गायक योगेश आग्रवकर आणि त्याच्या सहकाऱ्यांनी पारंपरिक तसंच भक्तिपूर्ण आगरी कोळी गीतं गाऊन श्री अंबे मातेचा जागर केला. रसिक प्रेक्षकांच्या फरमाईशीनुसार कलाकारांनी गीतं सादर केली. प्रत्येक क्षणागणिक रसिकांच्या टाळ्या आणि जल्लोषानं नवरात्र उत्सवातील भावरस जागृत झाला होता. किंबहुना या मैफलीनं उपस्थित कोळी बांधव रसिकांच्या मनाचा ठाव घेत होते. यावेळेला अफलातून रॉक संगीताच्या तालावर सादर केलेल्या कोळी गीतांवर केवळ तरुणाईच नव्हे तर समस्त महिला वर्ग आणि चिमुकल्यांनी गाण्याच्या ठेक्यावर मंडपातच फेर धरला होता. ठाणे लोकसभेचा तिढा अद्याप सुटला नसला तरी पक्षानं संधी दिल्यास ठाणे लोकसभेची निवडणूक लढवण्याची तयारी भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी दर्शवली आहे. स्वतः संजय केळकर यांनी ही भूमिका मांडली असल्यानं त्यांच्या या भूमिकेमुळे मात्र शिवसेनेच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. केळकर यांच्या या वक्तव्यामुळे अजूनही ठाणे लोकसभेवर भाजप आग्रही असल्याचंच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
ठाणे लोकसभा निवडणुकीसाठी अद्यापही महायुतीच्या जागेचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. शिवसेनेचे विद्यमान खासदार राजन विचारे यांनी आपल्या प्रचाराला सुरुवातही केली असतानाच महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर केला गेला नाही. ठाण्याची जागा शिवसेना भाजपाला सोडायला तयार नाही, तर भाजपा अजूनही या जागेसाठी आग्रही आहे. परिणामी हा तिढा अद्याप सुटलेला नसतानाच दोन्ही पक्षाच्या संभाव्य उमेदवारांची नावं मात्र चर्चेत आहेत. यामध्ये सुरुवातीला भाजपाचे आमदार संजय केळकर यांचं नावही चर्चेत होतं. मात्र नंतर हे नाव मागे पडून रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक, संजीव नाईक आणि नरेश म्हस्के यांची नावं चर्चेत आली. या सर्व घडामोडींमध्ये भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी देखील निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवल्यानं आता त्यांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान भाजपाला ही जागा मिळावी यासाठी आम्ही आग्रही आहोत, असं स्पष्ट मत संजय केळकर यांनी व्यक्त केले. पक्षानं संधी दिली तर मी स्वतः आनंदानं लढायला तयार असून कार्यकर्ते मला नक्कीच मदत करतील, असा दावा केळकर यांनी केलाय. ठाणे लोकसभा क्षेत्रात भाजपाच्या आमदार आणि नगरसेवकांची संख्या अधिक असल्यानं आमचाच दावा असल्याचं केळकर यांनी म्हटलंय.
पार्टीचेही आमदारांची संख्या मोठी आहे. जवळजवळ जिल्ह्यामध्ये 12 आमदार आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये 4 विधानसभेत आणि 2 विधान परिषदेत आहेत. नगरसेवकांची संख्या आहे आणि त्याच्यामुळे लॉजिकली गणित जे आहे ते मांडलं जातं, परंतु शेवटी सगळं काही गणितावरच अवलंबून असतं असं नाही. शीर्षस्थ नेते अनेक गोष्टींचा विचार करून निर्णय करत असतात आणि त्या पद्धतीने शेवटी भारतीय जनता पार्टीला निश्चित आवडेल की भारतीय जनता पार्टीला या ठिकाणची जागा ही जर मिळाली तर निश्चितपणे कार्यकर्ता सुखावेल, त्याला समाधान वाटेल. पक्षाने मला संधी दिली तर मी आनंदाने लढायला तयार आहे, लढायला पण तयार आहे, जिंकायला सुद्धा कार्यकर्त्यांची ताकद जी आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादाने मिळेल आणि त्याच्यामुळे संधी मिळाली तर आनंदाने मी लढायला तयार आहे.
औषधं घेऊन मुंबईला निघालेल्या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटून ट्रक झाडाला धडकला आणि त्या अपघातात तो ट्रक उलटल्याची घटना सकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील मर्फी कंपनीच्या बसस्टॉपसमोर घडली आहे. याच दरम्यान पाठीमागून येणारी कार त्या ट्रकला धडकली. सुदैवानं यामध्ये कुणालाही दुखापत झाली नसली तरी मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर चांगलाच परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. या मार्गावर सुमारे 1 तास वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. तसंच ही धडक इतकी जोरात होती की त्यामध्ये ते झाड पडलं. या अपघातानंतर चालकानं ट्रक सोडून तिथून पलायन केल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. नागपूर येथून मुंबई घाटकोपर येथे 10 टन औषध घेऊन ट्रक चालक जगदीश गौतम निघाला होता. सकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान मुंबई नाशिक महामार्गावरील मर्फी कंपनी बसस्टॉपसमोर आल्यावर ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला आणि तो ट्रक रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडावर जाऊन जोरात आदळला. तसंच तो तेथील रस्त्यावरती उलटला. या धडकेत ते झाडही पडलं.
या अपघातग्रस्त ट्रकच्या मागून येणारी कार ट्रकच्या मागील बाजूस जाऊन धडकली. सुदैवानं या अपघातात कारमधील चालकासह 5 जणांना कोणतीही दुखापत झाली नाही. ते पाचही जण मुंबई मुलुंडमधील रहिवासी आहेत. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शहर वाहतूक पोलीस, नौपाडा पोलीस हे एक हायड्रा मशीनसह आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी तसंच अग्निशमन दलाचे जवान यांनी धाव घेतली. या अपघातामुळे मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक सुमारे 1 तास रस्त्याच्या एका बाजूने धीम्या गतीनं सुरू होती. तर अपघातामुळे रस्त्यावरील पडलेलं झाड आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी कापून बाजूला केलं. तसंच अपघातग्रस्त दोन्ही वाहनं पोलीस कर्मचाऱ्यांनी एक हायड्रा मशीनच्या साह्यानं तर रस्त्याच्या एका बाजूला करून तो रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून देण्यात यश आल्याची माहिती पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीन तडवी यांनी दिली. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठाणे रेल्वे स्थानकात दिवसेंदिवस गर्दी वाढते आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ठाणे स्थानकातील प्रवासी संख्येत 9% वाढ झाली आहे. त्यामुळे सकाळी आणि सायंकाळी पिकावरच्या वेळेला ठाणे स्थानकातून प्रवास करणं अधिक अवघड झालं आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील ठाणे हे महत्त्वाचं स्थानक आहे. या स्थानकातून CSMT ते डोंबिवली, कल्याण, कसारा, कर्जत, खोपोली करता अप डाऊन धीम्या जलद मार्गावर लोकल ये जा करतात. अप डाऊन दोन्ही मार्गांवर मेल एक्सप्रेस धावतात. तसंच ट्रान्स हार्बर मार्गावरील ते वाशी, नेरूळ, पनवेल दरम्यान देखील वाहतूक होते. त्यामुळे ठाणे स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस ठाणे स्थानकातून लोकल पकडणं किंवा स्थानकात उतरण्यासाठी प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. अनेकदा लोकलच्या गर्दीचे प्रवासी हकनाक बळी ठरतायत. ठाणे स्थानकातील प्लॅटफॉर्मवर प्रवाशांना उभं राहण्यास मोकळी जागा मिळावी यासाठी रेल्वेनं स्टॉल हटवण्यास सुरुवात केली आहे, परंतु तरीही प्रवाशांना जागेची कमतरता भासते. त्यातच अपडाऊन मार्गावरील लोकल एकाच वेळेला स्थानकात आल्या तर पादचारी पुलावर प्रचंड गर्दी होते. पुलावर चढण्यासाठी उतरण्यासाठी होते. शिवाय लोकलमधील गर्दीमुळे तोल जाण्याच्या घटना देखील घडत आहेत. दरम्यान 27 मार्च रोजी रेल्वे कर्मचारी रोहित किलजे यांचा मृत्यू हा गर्दीचा बळी ठरलाय. ठाण्याच्या कोपरी परिसरात चैत्र नवरात्रीच्या पावन काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थक आणि नाशिकचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी देवीची पूजा अर्चा केली. या पूजेच्या वेळेला बोरस्ते यांनी देवीची पाठपूजा करून आपल्या राजकीय उद्दिष्टांसाठी आशीर्वाद मागितला. यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीसाठी नाशिक मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवारीचा तिढा अद्याप सुटलेला नाही. पूर्वीचे आमदार हेमंत गोडसे यांच्या नावानंतर आता अजय बोरस्ते यांच्या नावाची उमेदवारीसाठी शिवसेना आणि महायुतीमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. बोरस्ते यांच्या समर्थनार्थ अनेक शिवसैनिक सक्रिय झाले आहेत आणि त्यांच्या उमेदवारीला बळकटी देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अजय बोरस्ते यांनी देवीच्या दर्शनानंतर मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन नाशिकच्या जागेसंदर्भातील आपलं मत आणि स्थिती मुख्यमंत्र्यांपुढे मांडण्याची तयारी केली आहे. या भेटीद्वारे बोरस्ते यांच्या राजकीय भविष्याच्या दिशेला नवीन वळण मिळण्याची शक्यता आहे. या प्रकारामुळे नाशिकच्या राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय बनली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवानं जपली आगरी कोळ्यांची परंपरा. ठाणे मतदारसंघ भाजपाचाच आमदार संजय केळकर लोकसभेसाठी तयार आणि मुंबई नाशिक महामार्गावर औषधं घेऊन जाणारा ट्रक अपघातग्रस्त. आपल्या विभागापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.